तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आज जाणार आहोत आपण ghospuri या ठिकाणी. तर आम्ही निघालो आहे. वाटेतच आम्हाला थोडेसे तरडाची फुलं दिसली, तर ती तोडण्यासाठी आम्ही थांबलो. तरड हे फुल अतिशय उपयोगी असते औषधीसाठी, त्याचबरोबर देवीच्या घटात पण हिचा उपयोग केला जातो. तुमच्या घरी पण यूज करत असतील कदाचित. तर हे आहे तरडाचं फूल, जे की अतिशय छान दिसतं, पिवळसर. तर डोंगराळ भागात हे जास्त उपयोगी असतं. आणि वहिनी बोलल्या की घ्या अजून, तर आम्ही घेतलं आणि परत पुढच्या प्रवासाला निघालो आम्ही. तर हे आहे तरड. तुम्हाला तुमच्या भाषेत काय म्हणतात हे नक्की सांगा मला कमेंट करून. आणि पुढे रस्त्यात जाताना खूप असं हिरवागार निसर्ग पाहू शकता तुम्ही, कारण पाऊस आत्ताच झाला होता, त्यामुळे पाणीच पाणी. पुढे गेल्यानंतर एक पूल आहे हा, जो की पावसामुळे ढासळला होता, त्यामुळं नदीला खूप पाणी झालं होतं. आणि पाण्यातनं रिक्षा कशी काढायची म्हणून आम्ही हळूहळू हळूहळू रिक्षा पुढे घेतली. पाहू शकता तुम्ही, पाणी प्रचंड पाणी होतं इथं, पण आता थोडंसं ओझरलं आहे. पण शाळेत कॉलेजला जाणारे मुलं मुली हे अतिशय खडतर असा प्रवास करतात या पाण्यातून, म्हणजे रिस्कच आहे पाण्यातनं. आणि समोर हा त्यांच्या सुरक्षेसाठी एक माणूसही उभा केला, जेणेकरून जर कोणी पाण्यात अडकलं तर हा त्यांची सुरक्षा करण्यासाठी देखील हा उभा आहे त्या ठिकाणी. तिथून पूल पास करून आम्ही पुढे गेल्यानंतर हळूहळू पुढे पाहिलं तर पुढे पण भरपूर असं पाणी होतं नदीच्या बाजूला. साईडला पण पाणी आणि इकडे तिकडे पाणी, जिकडे बघावं तिकडे पाणीच पाणी, कारण पाऊसच तेवढा झाला होता की पाण्यात तुम्ही पाहू शकता. गेल्यानंतर एका पाहुण्यांच्या घरी थांबलो होतो. त्यांच्या इकडं लाईट नसल्यामुळं त्यांनी आम्हाला आकडा टाकायला लावला. म्हणलं आकडा टाकून देतो मी, तसं तर आकडा आपण टाकला नाही कधी, पण गावाला गेल्यावर टाकायला लागतं. टाकून झाल्यावर मला सीताफळं दिसली त्यांच्या घरापाशी. मग काय राहवलं गेलं नाही मला, मग घेतली आणि मग घेत बसलो खात. मस्त मज्जा, काय करणार मग, तुम्ही पण करत असणार माझ्यासारखंच नक्कीच, नाही का? खायचं म्हणजे टेन्शन नाही घ्यायचं. निघल्यावर आजीने आम्हाला पिशवी भरून सीताफळं दिले. मग काय घरी गेल्यावर मज्जाच आहे, खायची मग मनसोक्त पाहिजे तेव्हा. फायनली पोचलो आमच्या डेस्टिनेशनला, म्हणजे श्री पद्मावती देवस्थान ghospuri या ठिकाणी. घोसपुरीला आल्यानंतर पाहू शकता तुम्ही, हे आहे देवीचं मंदिर, जे की बाहेरून अतिशय सुंदर आणि भरपूर अशी सुरेख अशी तिथे रांगोळी वगैरे आहे बाहेर. त्याचबरोबर हे जे नारळ फुलं वगैरे विकण्यासाठी बसतात हे लोक. हा रवी आहे आणि रवीला दरवर्षी भेटतो मी आणि रवी अतिशय कष्टाळू मुलगा आहे. हा आहे बाहेरचा प्रवेशद्वार जे की देवीचा. सहावी माळ होती आणि शनिवार असल्यामुळे मला पण सुट्टी होती आणि भावाला पण, त्यामुळे आम्ही गेलेलो सगळे रिक्षा करून. देवीसाठी लागणारे हळद, नारळ, कुंकू, त्याचबरोबर अगरबत्त्या, फुले हे अतिशय उत्कृष्ट भेटतात रवीच्या इथे. आणि रवी तुम्हाला बाहेरच पाहायला भेटेल की रवीचं हे छोटंसं दुकान आहे आपल्या, तर नक्कीच रवीच्या दुकानाला भेट द्या. भाऊ कीर्तनकार आहे. त्यानंतर मग मी बाहेर येऊन थोडीशी शूटिंग काढली मंदिराच्या बाजूची. हा मंदिराचा कळस आहे आणि छान अशी लाईटिंग असते. रात्री जर आलात तुम्ही तर रात्री पाहू शकता, खूप असं सुंदर असं मंदिर दिसतं आणि त्याची लाईटिंग आणि जी रोशनी असते तीही खूप छान. आतील बाजूचा परिसर हा अतिशय खूप असा सुंदर आहे, पाहू शकता. काचेने पूर्ण असे सजावट केलेली आहे, छोट्या छोट्या काचा लावून हे मंदिर तयार केले आहे. म्हणजे मला वाटतं भरपूर वर्ष लागले हे मंदिर चं काम सुरू होतं. समोरच हा सिंहाचं हे आहे चरण पादुका, इकडे आपण दर्शन घ्यायचं पहिले. त्यानंतर गणपतीचं मंदिर आहे शेजारी देवीच्या पहिले. त्याच्यानंतर मग आपण देवीचं दर्शन घेतलं. देवीचं दर्शन घेतल्यानंतर खूप आनंद वाटला आणि मनाला प्रसन्न झालं की बाबा आज खूप बऱ्याच दिवसांनी आज देवीला आलं. त्याच्याच बाजूला तुकाई मातेचंही मंदिर आहे छोटंसं, पाहू शकता तुम्ही. आणि खूप असं छान अशी धूप वगैरे लावलं होतं, जे की गुजरातहून लोक आलते काही काही, तेही पूजापाठ करत होते बाजूला, त्यांची पूजा चालली होती. मग मला पूजा करून जाताना डिस्टर्ब न करता मी आपल्या बाजूला थांबलो आणि बसलो थोडा वेळ. काही लोक असेच व्हिडिओ शूटिंग काढत होते माझ्यासारखे की बाबा दर्शन तर झालं. त्यानंतर मग पूजा करून प्रसाद वगैरे घेऊन लोक बाहेर बसले होते. तर ही आहे मंदिरातील डिझाईन, काचेचे पूर्ण वेगवेगळ्या कलरच्या काचा आहेत समोर पाहू शकता तुम्ही. आणि पूर्ण मंदिर हे काचेचंच आहे, म्हणजे आतून पूर्ण काचाचं सगळं.
हे बघ. आणि त्याचबरोबर इथे आहे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा हे छानशी मूर्ती आहे या ठिकाणी. पहिले गेले की आम्ही तिकडेच दर्शन घेतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्याशिवाय आपला दिवस तरी नाही जाणार. आल्यानंतर एक शंकराची मूर्ती पाहायला भेटते तुम्हाला आणि छानसा हार घातला आहे शंकराच्या मूर्तीला. दीपज्योत आहे इथे होमासाठी बाहेर छोटंसं, ते 24 तास चालू असते हे ज्योत नवरात्रीच्या दिवशी. बाहेर निघाल्यानंतर हे जे आहे एक पाणी जाण्यासाठी मार्ग आहे. हे कुंड, ह्या कुंडात असं म्हणतात की होमाच्या दिवशी इथनं गरम पाणी निघतं, जे होम पेटवल्यानंतर संध्याकाळी पाहू शकता. बुधवारी मी जाणार आहे तर नक्कीच तुम्हाला दाखवेल मी. बाहेर बाजूच श्री दत्तगुरूंचे मंदिर आहे बाहेरच्या साईडला. त्याचबरोबर मागेही भरपूर असा स्पेस आहे मंदिरात जिथे तुम्ही थांबवू शकता. हॉल आहे बाजूलाच मंदिराच्या. आणि थोड्या वेळाने मी परत शूटिंग करण्यासाठी बाहेर आत आलो आणि देवीची छान अशी शूटिंग काढली आणि बाहेर आलो थोड्या वेळाने. आणि हे बसल्याचे दिसतात ते आमचे मावशी आणि भाऊ आणि वहिनी. बाबा माझ्या मागं लागले होते की बाबा काहीतरी देईल, मग त्याला एक काहीतरी दिलं आम्ही बिस्किट. बिस्किट खाल्ल्यानंतर कुत्र्याने आम्ही आमच्या समोरच प्रसाद असतो या ठिकाणी, महाप्रसाद. तर महाप्रसाद घेतला थोडासा खिचडी. अतिशय सुंदर अशी खिचडी या ठिकाणी बनवतात हे लोक आणि खूप म्हणजे खूप छान असते दरवर्षीप्रमाणे. तिथे घरी निघाल्यावर परत आणखी एक पाहुणे भेटले. ते म्हणले की थोडासा चहा घेऊ. चहा तर नको बोललं, मग बाहेर थांबलो आम्ही. बाहेर गेल्यावरती अशी त्यांच्याकडे खूप मांजरं होते, तीच बघत बसलो आम्ही बाहेर आणि प्रसन्न वाटतं गावाला गेल्यानंतर. हनुमानच्या मंदिराच्या वरती एक मांजर बसली होती, ती माझ्याकडे काहीतरी मागणार की काय म्हणून ती म्याव म्याव करत होती.